दारव्हा येथील प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारी न्यायालयात नुकताच धनादेश अवमान प्रकरणाचा निकाल लागला. या प्रकरणात फिर्यादीच्या वतीने ॲडव्होकेट सचिन कुमार गोरले यांनी नोटीस पाठवून प्रकरण दाखल केले होते. दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सर्व कायदेशीर प्रक्रिया पार पाडून ॲडव्होकेट सचिन कुमार गोरले यांचा अंतिम युक्तिवाद ग्राह्य धरून विद्यमान न्यायालयाने आरोपी शिक्षा सुनावली. याबाबत अधिक माहिती देत आहे या प्रकरणातील फिर्यादी गजानन नरडे.
अ, मी गजानन अंबादास नरडे, राहणार दारव्हा, सायखेडा येथील माझे मित्र चंद्रकांत अनंत पवार यांनी मला चार वर्षाआधी पैशाची मागणी केली आणि त्यांना मी नव्वद हजार रुपये नगदी स्वरूपामध्ये दिले आणि ते म्हणत होते की मी चार ते पै पाच महिन्यामध्ये तुम्हाला मी पैसे परत करतो. आणि चार ते पाच महिने गेल्यानंतर पैसे मला मी पैशाची मागणी केली तर त्यांनी मला धनादेश आणून दिला आणि तो धनादेश मी एक अकरा एकवीस रोजी माझा खाते क्रमांक असलेला स्टेट बँक ऑफ इंडियाचा एकतीस चौपन्न शहाऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ येथे लावला असता तो दोन तीन दिवसानंतर मी बँकेमध्ये गेलो असता चेक बाउन्स झाला आणि मला बँकेने मेमोसहित परत दिला. त्याच्यानंतर मी माझे मित्र चंद्रकांत अनंता पवार यांना संपर्क केला असता ते उडवाउडवीचे उत्तर देत होते. त्याच्यानंतर मी दारव्हा न्यायालयामध्ये कोर्टामध्ये ॲडव्होकेट सचिन कुमार गोरले यांना भेटलो आणि मी माझा घटनाक्रम सांगितला त्यांना. तर त्यांनी मग कोर्टामार्फत त्यांना नोटीस पाठवली, न्यायालयामध्ये एक खटला चालला आणि सात चार पंचवीस रोजी मला विद्यमान न्यायालय दारव्हा यांनी न्याय मिळवून दिला. तर त्याला एक वर्षाची शिक्षा आणि एक लाख ऐंशी हजार रुपये दंड असा ठोठावण्यात आला. तर मी
आपण सांगितलं की या खटल्यातील आरोपी चंद्रकांत पवार हे राहणार सायखेड्याचे असल्याचे सांगितले, तर आपले मित्रत्वाचे कसे संबंध आणि त्यांचा धंदा, नोकरी, व्यवसाय काय आहे?
ते मैलकुली या पदावर जिल्हा परिषद बांधकाम येथे कार्यरत आहे. तर ते माझ्याजवळ यायचे, आमचे मित्रत्वाचे संबंध झाले, त्याच्यामुळे मी त्यांना पैसे दिले आणि ते परत देतो म्हणे. त्यांनी मला पैसे दिले नाही, तर त्यांनी मला चेक दिला आणि तो चेक बाउन्स झाल्यामुळे मला न्यायालयामध्ये प्रकरण दाखल करावे लागले.
तर अशा या संपूर्ण प्रकरणात फिर्यादीच्या वतीने निकाल लागलेला आहे आणि या संपूर्ण खटल्यात ॲडव्होकेट सचिन कुमार गोरले यांनी युक्तिवाद केला आणि याच्या यांच्या युक्तिवादावरच माननीय न्यायालयाने फिर्यादीच्या वतीने निर्णय देण्यात आलेला आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, दारव्हा.